शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का 0050 हे झाडामध्ये काय काम करते? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये आपल्याला पोटॅश 50% पाहायला मिळते. हे खत सल्फेट ऑफ पोटॅश आहे, म्हणजेच SOP प्रकारात येते. मित्रांनो, त्यामुळे हे खत संवेदनशील पिकासाठी अतिशय सुरक्षित आहे. हे खत झाडामध्ये काय काम करते? मित्रांनो, हे फुले जास्त लागण्यास मदत करते, फळगळ कमी करते, फळधारणा मजबूत होते, फळे चमकदार आणि वजनदार होतात, फळाचा आकार वाढवण्यास मदत करते, फळाचा गोडवा आणि रंग सुधारते, झाड मजबूत राहते. मित्रांनो, जसे की ताण असेल, जसे की दुष्काळ असेल, थंडी, उष्णता अशा परिस्थितीतही झाडाला टिकून ठेवण्याचे काम करते. हे खत द्राक्ष, डाळिंब, केळी, कांदा, बटाटे, भाजीपाला व ऊसवर्गीय पिकांमध्ये याचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. मित्रांनो, 0050 वापरल्याने होणारे फायदे: फळधारणा वाढते, फळाचा दर्जा सुधारते, फळाचा आकार वाढवण्यास हे मदत करते. मित्रांनो, याचे प्रमाण फवारणीसाठी आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम घ्यायचे आहे व ड्रीपद्वारे आपल्याला याचा उपयोग एकरी 5 किलो करायचा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अशी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.